नमस्कार, मी स्वप्नील गरड. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार 3 सप्टेंबर, सकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाविषयीच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, आपल्याला सांगितल्याप्रमाणेच पाठीमागील 2 दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची संततधार चालू असून आज दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही पाऊस सुरूच होता. मिळालेल्या आकडेवारीनुसार काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व परिसरात 18.2 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 427.4 मिलीमीटर एवढा पाऊस हा सोलापूर जिल्हा व परिसरात झालेला आहे. तर उजनी धरण व परिसरातही 7 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 396 मिलीमीटर एवढा पाऊस हा धरण परिसरात पडलेला आहे. असं असलं तरी दौंड येथून उजनी धरणामधील येण्याच्या पाण्याच्या विसर्गात मात्र घट झालेली असून काल जवळपास 8,000 क्युसेकपेक्षा जास्त असलेला विसर्ग हा 2,000 क्युसेकने कमी होऊन आज सकाळी 6:30 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 6,390 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होत होती. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणी साठा हा 119.02 TMC एवढा झालेला असून उजनी धरणामधील 55.36 TMC एवढे पाणी हे उपयुक्त पाणी साठा म्हणून आहे. उजनी धरणातील पाण्याची पातळी ही 103.34% एवढी झालेली आहे. दर्शको, इथं सांगायची आवर्जून बाब म्हणजे काल संध्याकाळी 6 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जो काही 15,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता त्या विसर्गामध्ये 5,000 क्युसेकची घट करण्यात आलेली असून काल संध्याकाळी 6 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्येही 210 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकच्या पाण्याचा विसर्ग होतोय. तर उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 200 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्येही 1600 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात असून ऊर्जा निर्मितीसाठी सुद्धा 1600 क्युसेक एवढ्या पाण्याचा वापर होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात आलेलं 10,600 क्युसेकचं पाणी आणि हे 1600 क्युसेकचा विसर्ग असा एकूण 12,200 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येतोय. दर्शको, आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली ही पावसाची चिरचिर तसेच ढगाळ वातावरण हे पुढील 48 ते 72 तास असेच राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. याची काळजी आपण सर्वांनी घ्यायला हवी. दर्शको, आम्ही तुमच्यापर्यंत उजनी धरणाविषयीच्या या महत्त्वाच्या अपडेट घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.